जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धुळे सुरत महामार्गावर दोन वेगवेगळे अपघात. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली खांबचौदर शिवारात दोन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. कपाशी आईल घेऊन जाणाऱ्या टँकर क्रमांक GJ 06 AZ 8623 यावरील चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्याने पुढे जात असलेले इको कार क्रमांक MH 18 C 2129 याला मागून धाक देऊन टँकर रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाला आहे. तर या अपघातात कोणतेही जीवितहानी झाली नाही, तरी इको कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर धुळे होऊन सुरतकडे भरधाव वेगात लाल माती गेरू घेऊन जाणारा मोठा कंटेनर क्रमांक GJ 36 V 8433 यावरील चालकाला गतिरोधक लक्षात न आल्याने अचानक ब्रेक लावल्याने 20 ते 25 फूट रस्त्यावर घसरून विरुद्ध रस्त्यावर रस्त्याच्या माध्यमातून पलटी झाला आहे. यावरील चालक गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी विनामूल्य सेवा देणारी नाणीज धामच्या रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. विसरवाडी नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.